महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे कृषी मंत्री Manikrao Kokate भवितव्याची. जसं की आपल्याला माहितीच आहे, विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मोबाईलवर रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने आणि त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे Manikrao Kokate चांगलेच अडचणीत सापडले होते. या प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी गेम फिरवून खाते बदल करण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होऊ लागली. सूत्रांच्या माहितीनुसार कोकाटेंचं मंत्रिपद कायम ठेवून त्यांच्याकडील कृषी खातं आता काढून घेतलं जाणार असून त्यांना क्रीडा खातं दिलं जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. एवढंच नाही तर कृषी खात्याची जबाबदारी आता इंदापूरचे आमदार Dattatray Bharane यांच्याकडे सोपवली जाऊ शकते असं देखील म्हटलं जात आहे. परिणामी या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान सभागृहात मोबाईलवर रमी गेम खेळत असल्याचे सोशल मीडियावर व्हायरल झालेले व्हिडिओ आणि वादग्रस्त विधानांचा धडाका यामुळे राजीनामा देण्याची वेळ आलेल्या कृषी मंत्री Manikrao Kokate चांगलेच अडचणीत आले होते. यानंतर आता कोकाटेंबाबत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मोठा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर येते. तुम्हाला सांगते, काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. या भेटीत महायुतीतील वादग्रस्त मंत्र्यांवरून स्वतः अमित शाह देखील संतापल्याचं समोर आले होतं. यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही Manikrao Kokate कितीतरी वेळा माफ करणार असं स्पष्ट भूमिका घेत मोठा निर्णय घेणार असल्याचे संकेत दिले होते. पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वादग्रस्त मंत्र्यांचा राजीनामा न घेता त्यांना तंबी दिल्याची माहिती समोर आली होती. पण यानंतर गुरुवारी म्हणजेच आज राजकीय घडामोडींना पुन्हा एकदा वेग पकडलाय. Ajit Pawar यांनी कोकाटेंना तूर्त अभय देताना त्यांचा राजीनामा न घेता त्यांच्याकडचं कृषी खातं काढून घेणार असल्याची सूत्रांची माहिती समोर येते. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचे अत्यंत विश्वासू आणि इंदापूरचे आमदार Dattatray Bharane हे महाराष्ट्राचे नवे कृषी मंत्री होण्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. Dattatray Bharane यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते इंदापूर मतदारसंघाचे आमदार आणि Ajit Pawar यांचे विश्वासू सहकारी आहेत. ते सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. भरणे यांनी 2009, 2014 आणि 2019 मध्ये इंदापूरमधून निवडणूक जिंकली आहे आणि त्यांची ग्रामीण भागात मजबूत पकड आहे. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांचं महत्त्वाचं स्थान आहे.
सूत्रानुसार कोकाटेंकडील कृषी खातं भरणे यांच्याकडे सोपवण्यात येणार आहे, तर भरणेंचं क्रीडा खातं कोकाटेंना दिलं जाण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का, काही राजकीय विश्लेषकांच्या मते कृषी खात्यासाठी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनीही लॉबिंग केल्याची माहिती समोर आली. मुंडे यांनी यापूर्वी कृषी खात्याची जबाबदारी सांभाळली असून ते पुन्हा या खात्यावर दावा करतायत. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची दोनदा भेट घेऊन याबाबत चर्चा केल्याचं देखील समजतंय. मात्र त्यांची वादग्रस्त पार्श्वभूमी लक्षात घेता त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल याची शाश्वती नाही. त्यामुळे खाते बदल हा एक उत्तम पर्याय उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंना मिळालाय असं म्हणायला हरकत नाही. शेवटी काय, Manikrao Kokate वादग्रस्त वर्तनामुळे निर्माण झालेल्या राजकीय पेच प्रसंगावर Ajit Pawar मध्यम मार्ग काढत त्यांचं कृषी खातं काढून घेऊन त्या बदल्यात त्यांना क्रीडा खातं देण्याचा मार्गावर आहेत असं म्हटलं जात आहे. परिणामी Dattatray Bharane यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महायुती सरकारमधील खाते वाटपाचा तिढा काहीसा सुटण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात या निर्णयाची अंमलबजावणी आणि त्याचे राजकीय परिणाम काय होतील यावर सर्वांचंच लक्ष असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.